तर कसे आहात सगळे? माझं नाव कृष्ण. आज आपण आणखी एका अभिनेत्रीचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. त्या अभिनेत्रीला महाराष्ट्राचा क्रश देखील म्हटले जाते आणि काही जण तिला vaidehi नावाने देखील ओळखतात. ती म्हणजे तुमच्या आमच्या सगळ्यांची फेवरेट hruta durgule. चला तर मग फटाफट सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. hruta durguleचा जन्म बारा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झाला. हृताच्या फॅमिलीमध्ये तीन जण आहेत. एक म्हणजे तिचे वडील, तिची आई आणि एक तिचा भाऊ. हृताच्या वडिलांचे नाव दिलीप दुर्गुळे आणि आईचे नाव निलिमा दुर्गुळे आहे. भावाचे नाव ऋग्वेद दुर्गुळे आहे. त्यांनी ग्रॅज्युएशन मास मीडियामध्ये केले आहे आणि तिच्या कॉलेजचे नाव रुईया कॉलेज आहे. हृताच्या calligraphy, dancing, driving, watching film या हॉबीज आहेत. हृताच्या आवडत्या गोष्टी कोणत्या आहेत? हृताचा फेवरेट ऑथर चेतन भगत. हृताला खाद्यपदार्थांमध्ये पिठलं भाकरी आवडतं. हृताचे आवडते अभिनेते रणबीर कपूर, सलमान खान. अभिनेत्रीमध्ये दीपिका पादुकोण. हृताचा आवडता चित्रपट म्हणजे टायगर जिंदा है. हृताची ट्रॅव्हल डेस्टिनेशन पॅरिस ही आहे. आता आपण जाणून घेऊ hruta durguleची करिअर जर्नी. हृताने पुढचं पाऊल या मालिकेमध्ये ॲज अ असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम केले आहे. असिस्टंट डायरेक्टरचं काम करता करता हृताला कळलं की रसिका देवधर यांना एक नवीन चेहरा पाहिजे आहे त्यांच्या येणाऱ्या पुढच्या मालिकेसाठी. त्यासाठी नंतर तिने ऑडिशन दिले. हृता ती मालिका भेटली. ती मालिका म्हणजे दुर्वा, जी hruta durguleची पहिली मालिका होती. नंतर phulpakhru या मालिकेत देखील काम केले आहे ॲज अ लीड आणि ही मालिका जवळपास अडीच वर्ष चालू होती. त्यानंतर एक सिंगिंग शो देखील होस्ट केला आहे. त्या कार्यक्रमाचे नाव सिंगिंग स्टार होते. त्यानंतर मन उडू उडू झालं या मालिकेत देखील काम केले आहे. hruta durguleने आतापर्यंत पाच चित्रपट केले आहे. Sugar and salt, strawberry shake, Ananya, timepass three आणि सर्किट हे पाच चित्रपट hruta durguleने केले आहे. तर आता आपण जाणून घेऊ hruta durguleच्या अचिव्हमेंट्स बद्दल. hruta durguleला आतापर्यंत बारा अवॉर्ड्स मिळालेले आहेत. hruta durguleने आतापर्यंत अनेक चित्रपट, मालिका, थिएटर्स केलेले आहेत. त्यासाठी तिला जवळपास बारा अवॉर्ड भेटलेले आहेत. कधी बेस्ट ऍक्ट्रेस म्हणून, तर कधी best couple, most stylish actress म्हणून देखील तिला अवॉर्ड भेटलेला आहे आणि पॉप्युलर फेस ऑफ the इयरचा देखील अवॉर्ड भेटलेला आहे. असे अनेक अवॉर्ड तिला भेटलेले आहेत. अठरा मे दोन हजार बावीस मध्ये हृताचे प्रतीक शाह यांच्यासोबत लग्न झाले आहे. प्रतीक शाह हे एक डायरेक्टर आहे. hruta durguleची तुम्हाला कोणती मालिका आवडते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.